आकाशवाणी नागपूर, स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. विद्यार्थ्यांना पाठ्यक्रमासोबतच विज्ञान क्षेत्रात पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीनं राज्य शासन सकारात्मक आहे. लवकरच राज्यस्तरीय विज्ञान स्पर्धेचं बक्षीस वाढवून प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक्कावन्न हजार रुपये करण्यात येण्याची घोषणा आज शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी नागपूर इथं केली. राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या पूर्वसंध्येला धरमपेठ येथील प्राध्यापक राजेंद्र सिंह सायन्स एक्सप्लोरेटरीमध्ये आयोजित विशेष कार्यक्रमात राज्यमंत्री भोयर बोलत होते. कविकुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालयाच्या आधुनिक भाषा विभागातर्फे आज मराठी भाषा गौरव दिन रामटेक इथं संपन्न झाला. मराठीच्या प्राध्यापिका डॉक्टर प्रेमा लेकुरवाळे कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी तर अध्यक्षस्थानी कुलगुरू प्राध्यापक हरेराम त्रिपाठी उपस्थित होते. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त मराठी निबंधलेखन, वक्तृत्व, इतिवृत्त, भित्तीपत्र इत्यादी विविध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या कार्यक्रमाला विद्यार्थी, संशोधक, छात्रा, प्राध्यापक, विभाग प्रमुख तसंच रसिक श्रोत्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त नागपूरच्या सी एस आर निरी अर्थात राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्थेत उद्या बिट्स पिलानी इथले रासायनिक अभियांत्रिकी विभागाचे डॉक्टर प्रतीक एन शेठ यांचं कृषी अवशेषापासून हरित हायड्रोजन या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आलं असून हे व्याख्यान उद्या सायंकाळी साडेचार वाजता निरी इथल्या सभागृहात होणार असल्याची माहिती निरीचे संचालक डॉक्टर एस व्यंकटमोहन यांनी दिली आहे. रमन विज्ञान केंद्र आणि तारांगण या नागपुरातील प्रमुख वैज्ञानिक संस्थेत उद्या राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त विज्ञान आणि नवोन्मेषासाठी भारतीय तरुणांचं सक्षमीकरण या विषयावरील प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन डॉक्टर विवेक एम नानोटी, संचालक अभियांत्रिकी, L T J S S Priyadarshini group of institute Nagpur यांच्या हस्ते उद्या सकाळी अकरा वाजता होईल. दररोज सकाळी साडेनऊ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत ते लोकांसाठी खुलं राहील. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठातील भौतिकशास्त्र विभागातील वरिष्ठ प्राध्यापक डॉक्टर संजय जानराव ढोबळे यांनी आपल्या विभागातील एम एस सी भौतिकशास्त्र अभ्यासक्रमाची विद्यार्थिनी मर्सियाना सिल्वेस्टरसोबत संशोधन करून चालत्या दुचाकी आणि चारचाकी वाहनात अतिरिक्त ऊर्जेची निर्मिती करणारं संशोधन केलं आहे. या संशोधनासाठी त्यांनी आंतरराष्ट्रीय पेटंट मिळवला आहे. अशा संशोधनामुळे ऊर्जेची निर्मिती होऊन वाहनाचं इंधन वाचेल असं डॉक्टर संजय ढोबळे यांनी म्हटलं आहे. डॉक्टर ढोबळे यांचं हे पंच्याण्णववं पेटंट आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.